स्वारगेट अत्याचाराची घटना ताजी असतानाच आता मंत्र्यांच्या मुलीही सुरक्षित नसल्याचं समोर आलंय. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसोबत छेडछाड झाल्याची घटना घडली आहे. जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये यात्रेत छेडछाडीची ही घटना घडल्याचं कळतंय. सुरक्षा रक्षकांकडून टवाळखोरांना अडवण्याचाही प्रयत्न झाला, मात्र टवाळखोरांनी सुरक्षा रक्षकांना देखील धक्काबुक्की केली आहे. सुरक्षा रक्षकांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला असतानाही आरोपींना अटक न झाल्यानं रक्षा खडसे चांगल्याच आक्रमक झाल्यात. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात रक्षा खडसे दाखल झाल्या आहेत आणि पोलिसांकडून त्या सविस्तरपणे माहिती देखील जाणून घेत आहेत.
इथपर्यंत पोहोचणं.
या गुन्ह्याच्या अनुषंगाने आपण अरेस्ट पण करू त्यांना आणि जी
नाही, अरेस्ट तर झालीच पाहिजे. मी तर त्याशिवाय मी नाही मानणार, कारण की माझं एकच म्हणणं आहे की जे एवढ्या प्रोटेक्शन मध्ये पण जर अशा पद्धतीचं ह्या मुलांचं इंटेन्शन इतकं खराब असेल तर बाकीच्या मुलींचा तर काही विचारच नाही. मग जर ह्या मुक्ताईनगरमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर हे किती दुर्दैव म्हणावं की आज ह्या लोकांना माहीत होतं की ती माझी मुलगी आहे, तर आज एक म्हणजे मंत्री म्हणून किंवा खासदाराच्या मुलीसोबत जर असं होऊ शकतं तर बाकीच्या मुलींचं तर आपण विचारच करू शकत नाही. ही घटना माहीत पडल्याबरोबर गावातल्या बऱ्याचशा मुली माझ्याकडे आल्या. म्हणजे मला पण थोडं म्हणजे हे वाटलं चुकीचं की आमचंही कुठं ना कुठं चुकतं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. त्या मुलींनी पण मला ते म्हणजे सांगितलं की आम्ही शाळेत जातो तेव्हा पण हे असेच प्रकार नेहमी त्यांच्यासोबत घडतात. तर ही एक काही मुलांची 5-6 मुलांची टोळी आहे, तर ह्या टोळीला काही ना काही आळा घालणं आणि कठीण शिक्षा यांना झालीच पाहिजे. आज पोलीस स्टेशनला मी माझं पत्रसुद्धा दिलेलं आहे आणि आजच्याच ह्या लोकांना सगळ्यांना मी अरेस्ट करायला लावलेलं आहे. CM साहेबांशी पण मी ह्या संदर्भात बोललेली आहे. आज फक्त रक्षा खडसेच्या मुलीचा विषय नाही आहे, आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला असतील, मुलींचा प्रश्न आहे. कारण की आज एवढं स्वातंत्र्य तर प्रत्येकाला आहे की कोणी कुठेही फिरू शकतं, पण जर फिरायच्या वेळेस ह्या अशा घटना घडत असतील तर अतिशय दुर्दैव आहे. अशा प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे.